सांग. हं. किती जागा होती तुझ्या नवऱ्याची?
मग जागा, मग ती जागा.
हां. हां.
शेव वाडा होता, ते वाडा होता आणि ते वाडा घेतला होता म्या.
हां. हां.
3,000ला घेतलेला आहे. त्या लहान्या मामाना बांधलेलं म्या.
आणि वावर किती एकर होतं तुला?
वावर आता त्याला एका एकर 5-5 एकर आलतं ना.
कोणाला?
ते तिघायला चौघायला 5-5 एकर आलतं.
आजोबाला किती होतं?
हां.
आजोबाला किती होतं?
आजोबाला आता त्याला
15 एकर होतं.
हा नाही.
15 एकर होतं.
आज आज सव्वा सव्वा एकर, सव्वाशे जमीन होती.
आज्याचं किती होतं माझ्या?
कोणाला? आजे बाबाला. आणि याच्या चौघाची आता हे चार वाटे येतं.
हां. हां. मग त्र्यंबक मंडळाला किती जागा होती?
हां हां.
त्र्यंबक मंडळाला जागा किती होती?
जागा मग ही घेतली होती ना.
वावर किती एकर होती?
हे वाड्यामध्ये मागायला वाड्यात मी जागा होती.
हां.
हा, याय ना दाबली.
हां.
हां, मग आपला तिथला हिस्सा दाबला.
हां.
हा, मग म्या नाथा उंड्याची जागा घेतली 300 रुपयाला.
हां.
त्यात त्यांना वडऱ्याला दिली ती आना वडऱ्याला. तर आना वडऱ्याला मग मला इकली, मग म्या घेतली.
हां.
हा, आणि माझ्या शेजारी आणतिक मावशीने घेतली ती. कोणा?
वावराचं काय आहे, वावराचं?
वावरात काय नाही, वावराचं मग आता ते चार हिस्से काढ ना त्याचे.
किती जमीन होती?
सव्वा एक 1.25 हजार होती ती सव्वा दे दे. <laughs>
हा, किसन मामाला किती घेतली? किसन मामाने किती घेतली?
त्याच्या मग त्याचे चार वाटे केले ते ना म्या.
5-5 एकर.
हा.
आणि तोच दिले वाटे करून?
ते ना मामाना ते हे का काय काय?
त्यांना घेतली का तो दिले? वाटे करून त्यांना घेतली का तो दिले?
वाटे करून ते ना मोठा मामा मेला ना, त्यानं मनानं आपले आपले वाटे केले पाय.
हम्म.
हा, हे मला विचारलंच नाही.
तुला विचारलंच नाही?
मला काय केलं काका, हिवऱ्याचे काका आणि ते ते भांडण लाईन म्हणून असं केलं तर त्याय ना, पण ते लावलं भांडण, तेच सोडीन ते.
बैला किती एकर दिलं तर?
हां, मला मला आता
बैला बैला
बाईला मैनाबाईला हजारामध्ये 1 एकर देतं माय, खरं बोलायचं.
मैना बैल किती दिलं? हां.
एक एक एकर तिला दिलतं फुकट. ते मग त्या आज्यानं काय केलं, तिथली जागा इकली, हे इकली आणि इथं कुणबी केली.
ते कशाला दिलं ते?
मग तो आजा येडा झाल्यावर आणि मग यायना मग काढ तो आम्ही आज सांगून सांगून यायला काढून दिलं मला. हा.
बैला आणि पप्पाला.
हा, मग त्या इथे मग तो सर्जेराव पाटील होता इमानदारीना. हा, तो काय म्हणी, मग यायना काय केलं, तिचे पैसे मागू लागले न ते.
हां.
तर ते म्हणले तुम्ही काही पैसे तिला देऊ नका, तिच्या तुम्ही काही तिच्या पाच पैसे लग्नाला लावले नाही आणि तिनं तुमचं घर दार विकून तुमची कुणबी तयार केली, तिचे तिला एक एकर वावर नावाचं करून द्या.
मग तिच्या पैशातच तिला वावर दिलं.
हा हा, एक एकर, ते एक एकर हजार द्यायचे ना, तर हजारामध्येच एक एकर तिथे वावरचं नावावर करून द्या. हा, त्या पिराजी मास्तरांना पप्पाच्या नावाचं केलं केलं.
पण ते पैसे तर आमचेच लागले होते ना, मेहनत केली.
हा हा, पैसे लावले ते ना, तर ते म्हणले त्याचं त्याला ते एक वावर द्या, त्याचं भांडण मिटून टाका, त्याचं आपलं काय नाही राहत, नाही राहू दे तिला.
मग आता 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 येईनी भांडण टाकलं कोर्टात.
हा.
आता काय करायचं? कोणालाच नाही द्यायचं ना?
हा.
कोणालाच नाही द्यायचं का?
हा हा.
तुला पाहिजे ना सगळं?
हा.
बरं, मग काय करायचं आता?
पैसे किती मिळते ना आता?
आता ते वावर तुला पाहिजे ना परत?
हा.
बरं, मग आता केस टाकू आपण त्याची.
केस टाका.
बरं, मी टाकतो.
हा, ज्यांना ज्यांना मग वावर घेतलं आणि त्यांना त्यांना विकलं त्याच्यावर केस टाकायचा.
बरं.
हां, लहान्या मामानं विकलंय 5 लाखाला.
हं,
ते मग आपले पैसे दे, नाही तर एक एकर जमीन घेऊन दे मला. हां, याला काय गोरे का?
हं,
हं? पैसे दे मग 5 लाख मग, नाही तर जमीन दे. आणि दोन दोन गुंडे भाऊ मामाचा बाप होता, ते ना 2 एकर वावर दिलं होतं.
हं,
आणि 2 एकर वावर दिलं होतं, तर ते 2 एकर वावर बी लहान्या मामांना विकलं आणि ते 1 एकर असे 3 एकर वावर मामाने 1.5 लाखाला ते वावर दिलं. तर मी म्हणते 1.5 लाखाला दिलं तर 2 लाख दे आणि ते वावर मागं घे. याला काय बरे का, मी अशी म्हणते.
हं.
हां हां,
पण ते ते पोरं ऐकत नाही ना आता मामा.
ही येते रावसाहेबाची जागा आहे ती, हे वावर कासाबाईच्या नावाचं आहे, समजा पाटलाच्या बायकोचं, तिच्या नावाचं माझ्या नावावर करून दी, 2 लाख रुपये दी, 3 लाख तुला राहते. हा, 5 लाखात घेतलं ना, तर ते तिला 2 लाख दी.
तीन दिले बाई 2 लाखाला मामा, 1.5 लाखाला दिलाय मामाला त्याला.
तुला खानावळ देत नाही तर तुला वावर देते का?
<laughs> हा, नाही द्यायचं मला.
हा. हा.
नाही, 1.5 लाखाला वावर दे, 1.5 लाखाला दिला. आता 2 लाख देईन, वावर घे म्हटलं मला.
काही देत नाही तुला ते. चढ घेतलं तू.
ते घेतलं तर मग सरकारात जाते ना मग.
सरकारात जाती. आता ह्या वयात कोर्टात जाती तू?
काय करू मग? जाते कोर्टाला.
बरं, तो या जा.
त्याच्यावर काढायची करायची वावराची बाबा.
हा, मग आता तो या जागेवर मी जातो आणि करतो.
बरं.